घोडा नाचवण्याच्या कारणावरून बोडके येथे युवकाच्या खुनाचा प्रयत्न. बोडके तालुका माण येथील अनिकेत शिवाजी जाधव हा त्याच्या गावातील मित्र प्रवीण शहाजी जाधव, शशिकांत सुरेश जाधव, सागर धोंडीराम जाधव, किरण सुरेश जाधव यांच्यासह थांबला होता. त्यावेळी खटाव तालुक्यातील रणजित उर्फ अमित संजय बुधावले, अमित दिलीप जाधव, रोहित जयवंत आवळे, इरफान रसूल मुलानी, रियाज दिलावर पठाण तसेच आविष्कार सचिन मदने व त्यांच्यासोबत अनोळखी 4 ते 5 इसम हे पिकअप गाडीमध्ये त्या ठिकाणी आले. घोडा नाचवण्याच्या वेळी झालेल्या वादाचे कारण पुढे करून त्यांनी अनिकेत व त्याच्या मित्रांना शिवीगाळ व दमदाटी केली. तसेच लोखंडी रॉड, लोखंडी काठी व फायटरने मारहाण करून जखमी केले. असा अनिकेत याच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी आपले सहकारी पोलीस उपनिरीक्षक गुलाब दोलताडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, पोलीस हवालदार गाडवे, पोलीस नाईक नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुदळे, सुधीर करचे, मल्हारी खाडे, आजीनाथ नरबट व महेंद्र खाडे यांच्यासोबत शोध घेऊन संबंधित आरोपींना अटक केली असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे करीत आहेत. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.